नमस्कार प्रेक्षक हो, भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. दोन आठवड्यांपूर्वी भारत आणि Maldives यांच्यातले संबंध परत एकदा सुधारण्याच्या दृष्टीने परराष्ट्र मंत्र्यांची राष्ट्रपतींबरोबर झालेली भेट आपल्या सगळ्यांच्याच लक्षात असेल. या दृष्टीने भारत आणि Maldives यांचे संबंध या आधी कसे होते, मधल्या काळात नेमक्या कोणत्या कारणांमुळे त्याच्यामध्ये थोडासा तणाव निर्माण झाला आणि यानंतरच्या भविष्यामध्ये हे संबंध कशा पद्धतीने पुढे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे, याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, खरं तर भारत आणि Maldives यांच्यातले संबंध म्हणजे जसं सख्खे शेजारी आपण म्हणू शकतो अशा पद्धतीचे अ, याच्या अगोदरच्या काळामध्ये होते. मात्र मधल्या काळामध्ये नवीन सरकारच्या स्थापनेनंतर हे संबंध थोडेसे तणावपूर्ण बनल्याचं आपल्याला बघायला मिळतं. यामागची नेमकी कारणं काय होती हे आधी आम्हाला स्पष्ट करून सांगा.
अ, Maldivesच्या अ, म्हणजे घरगुती अ, राजकीय अ, पक्षांच्या मतभेदांमुळे आणि म मतभेदांच्या अ, त्या राजकारणामुळे अ, भारताचं तिथला अ, भारता म्हणजे भारताचे जे काही प्रोजेक्ट किंवा भारताचे जे काही निर्णय हे नेहमी त्यांच्या निवडणुकांमध्ये एक विषय ठरलेला असतो त्यांचा, की भारताच्या विरुद्ध बोलायचं किंवा भारताच्या बाजूने बोलायचं असं अ, प्रत्येक राजकीय पक्ष जे काय एकमेकांच्या विरुद्ध अ, निवडणुका लढत असतात, ते नेहमी भारताला यूज करतात. भारताचं तिथे त्या नावाप्रमाणे म्हणजे त्या त्या वेळेसच्या अ, अंदाजाप्रमाणे भारतावरती अ, ताशेरे ओढले जातात किंवा भारताला सपोर्ट केलं जातं. तर मागच्या निवडणुकांमध्ये आत्ताचे जे तिथले प्रेसिडेंट आहेत अ, मोहम्मद मुइझू, तर मुइझूंनी अ, इंडिया आउट नावाच्या कॅम्पेनला सपोर्ट करून की बा भारताचं इथे खूप जास्ती वर्चस्व आहे आणि भारताला इथे भारतीय अ, सैन्याला किंवा लष्कराला किंवा इंटेलिजन्स एजन्सीजना इथे शिरकाव होऊ दिलेला आहे आधीच्या सरकारनी. अ, इब्राहिम सोली जे राष्ट्रपती होते आधीचे त्यांनी, आणि इथे ब- बाकीच्या देशांना बाहेर ठेवलेलं आहे. म्हणजे अ, मुख्यतः त्यांचा अ, इशारा जो होता तो अ, चायनाकडे होता आणि चीनला अजिबात आम्हाला इथे शिरकाव करू दिलेला नाहीये. भा-, भारताला इथे अ, पार्शालिटी करून भारताला खूप प्रोजेक्ट्स दिले गेलेत, असे असं त्यांनी एक आपला निवडणुकीचा एक आधार ब-, बनवला होता. त्या आधारावरती ते अ, निवडून आले. आता निवडून आल्यानंतर त्यांना ते अ, तो जो भारत विरोधी अ, पवित्रा त्यांनी घेतलेला होता, भारत विरोधी एक अ, त्यांनी जो तिथे निर्णय घेतलेले होते, त्याच्यावरती त्यांना आता मग ते अ, म्हणजे अंमलबजावणी करणं भाग होतं. म्हणून त्यांनी म्हटलं की इथे जे सत्तर ऐंशी भारताचे, भारतीय नौसेनेचे, कोस्ट गार्डचे काही लोक जे आहेत Maldives मध्ये, जे तिथलं विमानं चालवतात डॉर्नियर किंवा हेलिकॉप्टर्स पायलटचं जे भारताचे आहेत, टेक्निशियन्स आहेत, या सगळ्यांना Maldives सोडून जावं लागेल. हे माझं निवडणुकामध्ये निवडणुकांमध्ये ही माझी मुख्य भूमिका होती आणि त्या भूमिकेप्रमाणे भारताने त्यांना परत घेतलं पाहिजे. ते अशी त्यांची सुरुवात केली आणि तेव्हा खूप भारतविरोधी त्यांनी म्हणजे प्रदर्शनं होऊ दिली, भारतविरोधी वक्तव्य झाली त्यांच्याकडनं स्वतःकडनं. आणि तुला आठवत असेल दोन त्यांचे जे सिनियर राजकीय नेते होते त्यांनी भारताच्या विरुद्ध किंवा भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विरुद्ध दोन स्टेटमेंट्स केल्या. आणि तो एक प्रकार झाला होता की जेव्हा पंतप्रधान मोदी लक्षद्वीपला गेले तेव्हा लोकांनी म्हटलं की आता Maldives ला जाणारे जे भारतीय पर्यटक ते Maldives ला न जाता त्याच्यावरती बहिष्कार टाकून सगळे लक्षद्वीपला जातील, असं एक सुरुवात झाली. त्यामुळे पहिल्या पहिल्या सहा महिन्यात जेव्हा नवीन सरकार आलं तेव्हा खूप तणाव निर्माण झाला या संबंधांमध्ये. आणि आपोआपच जे पूर्वी म्हणजे कोविडच्या वेळेस Maldives उघडं असल्यामुळे आप आपल्याकडचे हाय एंड टुरिस्ट म्हणजे जे खूप पैसे खर्च करू शकतात, film stars, T V stars, celebrities सगळे Maldives ला जाऊन जाऊन तिथलं म्हणजे व्हिडिओज आणि फोटो वगैरे टाकायचे. त्यामुळे Maldives ला एक खूप मोठं त्यावेळेस टुरिझमला बूस्ट मिळाला होता. खूप तिथे त्यांना Maldives टुरिझम खूप पॉप्युलर झालं होतं. पण जेव्हा हा प्रकार झाला बॉयकॉट करण्याचा जे एक कॉल काही लोकांनी केला, तेव्हा मग Maldives मध्ये जाणाऱ्या भारतीय पर्यटकांची संख्या खूप अचानक घटली आणि Maldives च्या इकॉनॉमीला तो मोठा धक्का बसला. कारण छोटं बेटांचं देश आहे आणि त्यांचं मुख्य फॉरेन एक्सचेंज अर्निंग जे आहे, फॉरेन एक्सचेंजची जी कमाई आहे ती टुरिझममधनं होते. तर मग त्याच्यानंतर त्यांचे काय काय कसं कसं प्रकार वेगळा होत गेला हे गेल्या आठ दहा महिन्यात आपल्याला बघायला मिळालेलं आहे. पण हा इतिहास आहे गेल्या दोन वर्षातला किंवा दीड वर्षातला.
सर, ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला अशी विधानं करून एक लोकमत आपल्याकडे किंवा जनमत आपल्याकडे वळवून घेण्याचा प्रकार आणि ज्यावेळेला सरकारमध्ये आपण येतो त्यावेळेला असणारी सत्य परिस्थिती ह्याचा कुठेतरी एक आढावा त्या सरकारला आला असेल आणि म्हणून भारताबरोबरची आता आपली भूमिका बदलायला हवी असं झालंय का चीनकडनं हवा तसा प्रतिसाद त्यांना मिळालेला नाही म्हणून ही भूमिका बदलली असेल, काय वाटतं तुम्हाला?
दोन्ही कारणं त्याला कारणीभूत आहेत खरं तर. कारण भारताची जी एक मदत असते, आर्थिक मदत भारत जेव्हा करतं तेव्हा खूप कमी त्याच्यामध्ये प्रिकंडिशन असतात किंवा खूप कमी त्याच्यात शर्त घातलेली असते. जसं श्रीलंकेच्या बाबतीत आपण दोन वर्षापूर्वी बघितलं, जेव्हा भारताने चार बिलियन डॉलर्सची मदत श्रीलंकेला केली, जेव्हा त्यांच्याकडे आर्थिक संकट आलं होतं, उद्भवलं होतं त्यावेळेस. तसंच जेव्हा Maldives ला गेले दहा वर्षामध्ये अशी कितीतरी उदाहरणं देता येतील, जेव्हा Maldives च्या माले राजधानीमध्ये जेव्हा पाण्याचा पंप खराब झाला आणि तिथे त्यांना पिण्याच्या पाण्याची टंचाई झाली, तेव्हा भारताने दोन आपली नौसेनेची जहाजं भरून भरून पिण्याचं पाणी मालेला पाठवलं. तर एक सत्य परिस्थिती जी आहे कधीच नाकारता येत नाही, ते आहे भूगोलाचं कंपल्शन, जॉग्राफिक कंपल्शन ज्याला म्हणतात, की रियालिटी, जॉग्राफिक रियालिटी, की भारत म्हणजे भारताचं लक्षद्वीप बेटं जी आहेत ती Maldives पासून नव्वद नॉटिकल माइल्स दूर आहेत. Maldives चा सगळ्यात नॉर्दर्न मोस्ट, सगळ्यात उत्तरेकडचा जो भाग आहे आणि लक्षद्वीपचा जो सगळ्यात दक्षिणेकडचा भाग आहे त्याच्यामधलं अंतर जे आहे फक्त नव्वद नॉटिकल माइल्स आहे. म्हणजे साधारण दीड दोन तास किंवा तीन तास बोटीने तिथे जायला लागतात. तर ही हे कटू सत्य आहे Maldives साठी की भारत त्यांचा मोठा शेजारी आहे आणि कुठल्याही संकटात भारतच धावून येतं, कारण इतकं जवळ म्हणजे अंतर एकदम कमी आहे, इतकं जवळीक आहे भौगोलिकरित्या. त्यामुळे कितीही त्यांनी म्हटलं की आम्हाला चीन मदत करतंय, चीनकडनं आम्हाला बिना व्याजाचे पैसे किंवा लोन मिळतंय, तर म्हणून आम्ही त्यांच्याकडे जाऊ आणि भारताला बाहेर ठेवू, भारताचं खूप याच्यात आमच्यावरती वर्चस्व आहे, भारत तिथे आम्हाला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतो, कितीही म्हटलं तरी ही जी परिस्थिती आहे, ही जी सत्यता आहे त्याला नाकारता येत नाही. आणि आपोआपच जेव्हा तुम्ही सरकारमध्ये येता विरोधी पक्षातनं, तेव्हा सत्तेवर आल्यानंतर जी एक जबाबदारी असते सरकार चालवण्याची आणि जनतेला जे काय मूलभूत सुविधा देण्याची, त्याची जेव्हा त्याला जेव्हा सामोरं जाता तेव्हा लक्षात येतं की आपल्या खजिन्यामध्ये पैसेच नाही आहेत, पैसे येणार कुठून? म्हणून मग हळूहळू लोकांनी माफी मागितली की नाही, आम्ही भारतीय पर्यटकांना आम्ही अगदी स्वागत करू, ते इथे येतात, चांगले वागतात बाकीच्यांपेक्षा, तर तुम्ही येत राहा. नवीन एक कॅम्पेन सुरू केला भारताकडे. आता पंतप्रधान मोदींचा शपथग्रहण समारंभ झाला तेव्हा मुइझू इथे आले, जे जे इतके कट्टर भारत विरोधी म्हणून मानले जातात किंवा जात हो जात होते, तेच Maldives चे राष्ट्रपती शपथग्रहणाला आले. तर तिथेच ती त्या त्याला एक कलाटणी तिथेच मिळाली त्या धोरणाला. आणि आता आपल्याला दिसून येत आहे की Maldives परत भारताकडनं मदत मागताय आणि भारतही ते सगळं मागचं विसरून, झालं गेलं विसरून परत मदत करायला तयार आहे.
भारताची मदत कशा पद्धतीने यानंतरच्या काळात असेल किंवा दोन्ही देशांमधले परराष्ट्रीय संबंध कशा पद्धतीने पुढे जातील असं वाटतंय?
तर दोन तीन गोष्टी आहेत की या सगळ्या विरोधामध्ये, <coughs> या सगळ्या राजकीय वक्तव्यांमध्ये वर सुद्धा भारताने कधी जे आपले म्हणजे कंटिन्युइंग जे प्रोजेक्ट्स होते, जे काय चालू होते जे प्रोजेक्ट्स Maldives मध्ये, आणि मुख्यतः असे प्रोजेक्ट्स आहेत की तिथे कुठेतरी एखादा मोठा पूल बांधला एका बेटातून दुसऱ्या बेटात जायला, एअरपोर्टचं मॉडर्नायझेशन केलं, एखादा स्पोर्ट्स स्टेडियम बनवून दिलं, असे जे काय प्रोजेक्ट्स भारताने Maldives साठी गेले कित्येक वर्ष एक एक करून ते प्रोजेक्ट्स होत आहेत, हे जेव्हा केले त्याला भारताने कधीच आळ घातला नाही किंवा थांबवलं नाहीत हे प्रोजेक्ट्स की Maldives आता आमच्याशी असं वागताय किंवा असे वक्तव्य करतायत म्हणून हे प्रोजेक्ट्सना आता बंद करावं असं भारताने हा पवित्रा कधीच घेतला नाही. त्यामुळे ते जुने प्रोजेक्ट सुरूच होते. आता नवीन प्रोजेक्ट्स जे काय सुरू झाले त्याप्रमाणे आता परवा मी ते परराष्ट्र मंत्रालयाचं एक प्रेस रिलीज बघत होतो, त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही दोन चार अठ्ठावीस बेटांवरती सीओएचचं प्रोजेक्ट, म्हणजे सगळे घाण जे शहरांमधनं जी जाते अंडरग्राऊंड, त्या अठ्ठावीस बेटांवरती सीओएच प्रोजेक्ट भारत करत आहे. यू पी I जे आपल्याकडे जे पेमेंटची सिस्टम आहे, गुगल पे, पेटीएम, बाकीचे सगळे भारत पे, याचा याचा प्रचार आणि याचं इम्प्लिमेंटेशन Maldives मध्ये होणार आहे. दुसरं म्हणजे एक हजार तिथले जे सरकारी एम्प्लॉईज आहेत, जे सरकारी नोकर आहेत, त्यांना भारतात ट्रेनिंग देणं, हे स्लॉट्स वाढवलेत. म्हणजे भारतामध्ये येऊन ते तीन तीन चार चार महिन्याचे ट्रेनिंग करतात, ते सुद्धा भारताने यावेळेस त्यांना प्रॉमिस केलेलं आहे. आणि मिलिटरी रोल जो भारताचा यांनी कमी केला होता तोही आता ते लोक म्हणतायत, प्रेसिडेंट मुइझू स्वतः म्हणाले की आम्हाला हे विमानं चालवायला किंवा कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्ह नावाचा जो एक मल्टीलॅटरल एक फोरम आहे सिक्युरिटीचा, त्या सिक्युरिटी फोरममध्ये आम्ही सहभाग करू आणि कार्य करू, सक्रियरित्या कार्य करू असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे ते पूर्णपणे त्यांचं माइंडसेट पूर्ण चेंज झालेलं आहे. आणि त्यांच्या हेही लक्षात आलं आहे की अमेरिकेसारखी मोठी ताकद जी जगभर जसं दबदबा आहे, ते सुद्धा भारताच्या वतीने किंवा भारताच्या बरोबर Maldives ला पैसे द्यायला तयार आहेत किंवा Maldives ची मदत करायला तयार आहेत, जर Maldives नी चीनला तिथून बाहेर ठेवलं किंवा त्यांच्यावरती एक निर्बंध घातला तिथे समजा चीनवरती, तरच आम्ही ते काम करू हे अमेरिकेने म्हटल्यानंतर त्यांचा हा पवित्रा पूर्णपणे बदललेला. असे भारताने बरेचसे प्रोजेक्ट्स तिथे सुरू ठेवलेले आहेत आणि नवीन नवीन प्रोजेक्ट्सचं प्रपोजल पण दिलेलं आहे.
सर, Maldives ची भूमिका ही कुठेतरी ना भारताला दुखवायचं ना चीनला दुखवायचं आणि तरीही आपला मधल्यामध्ये लाभ करून घ्यायचा अशा पद्धतीची आहे, अशा पद्धतीची वक्तव्य केली जात आहेत. अभ्यासक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हो, नक्कीच आहे. कारण अ, त्याच्यामध्ये अ, Maldives नेहमी एक अ, चीन म्हणजे चीन आणि भारताला एकमेकांच्या विरुद्ध भिडवून त्याच्यातनं बँक जितकं काय आपल्याला लाभ घेता येईल अशी पॉलिसी भारताच्या आसपास असणाऱ्या सगळ्या छोट्या देशांची राहिलेली आहे. बांगलादेश असू दे, श्रीलंका, नेपाळ किंवा आता Maldives, हे सगळेच जण असं करतात. भारताला ही परिस्थिती माहिती आहे, हे धोरणं माहिती आहेत, हे पेंत्रे ज्याला म्हणतात, हे चाल असते, हे सगळं माहिती आहे. पण आपली परिस्थिती आता अशी आहे, म्हणजे भौगोलिक परिस्थिती अशी आहे की पूर्वीचं जे भारताचं एक वर्चस्व, एक दबदबा होता पूर्ण या रिजनमध्ये, तो कमी झाला नसला तरी त्याला आता एक एक प्रतिस्पर्धा चीनच्या रूपात आलेली आहे. आणि चीनकडे भरपूर पैसा होता इतके दिवस, आता थोडं त्यांचं कमी झालं आहे, पण त्याच्यामुळे त्यांना ते सोपं होतं भारताला तिथून बाहेर काढणं किंवा भारताच्या विरुद्ध कार्यवाही करून कारवाई करून त्या लोकांना तिथे कन्सेशनल लोन किंवा डोनेशन करून असं करण्याचं. पण चीनचं जे मॉडेल आहे मदत करण्याचं, डेव्हलपमेंटचं, त्याच्यामध्ये आता हे लक्षात आलंय बऱ्याचशा राष्ट्रांना, बऱ्याचशा देशांना की चीन मग त्याच्यामधनं आपलं म्हणजे पूर्ण रक्त शोषून घेतो असा सारखा प्रकार एक चीनचा आहे की तुम्ही जर ते कर्ज परत नाही करू शकला वेळेमध्ये तर ते मग ते त्याच्यामध्ये एक आपली हिस्सेदारी बनवतात, पार्टनरशिप करतात आणि मग हळूहळू कंट्रोल घेतात त्या प्रोजेक्टचा. आफ्रिकेमध्ये बऱ्याच ठिकाणी हे दिसून आलेलं, श्रीलंकेत हे झालेलं आहे. त्यामुळे आता देशांच्या पण हे छोट्या देशांच्या हे पण लक्षात आलं आहे की हे मॉडेल काही बरोबर नाही आहे की आपल्या सार्वभौमत्व आपलं जे आहे देशाचं ते गमावता कामा नये. पण चीनचं उद्देश नेहमी असा असतो की त्या सार्वभौमत्वावरती गदा यावी किंवा त्याच्यावरती त्यांचं जो एक होल्ड आहे त्या देशांचा तो कमी व्हावा, असा एक प्रकार त्यांचा असतो. आणि ते तिथल्या देशांना आता लक्षात आल्यामुळे आणि त्याच्या बरोबर विरुद्ध भारताची पॉलिसी असल्यामुळे आता लोक भारताकडे परत वळायला लागलेले आहेत. ते श्रीलंका असू दे, नेपाळ असू दे, Maldives असू दे किंवा बांगलादेश असू दे. पण ही प्रतिस्पर्धा सुरू राहील आणि याला काही अंत नाही आहे. ही प्रतिस्पर्धा, ही स्पर्धा सतत सातत्याने या या भौगोलिक रिजनमध्ये ही सुरू राहील. चीनबरोबर आपलं जे द्वंद्व आहे भारताचं ते या देशांमध्ये आपल्याला जास्ती दिसून येईल येत्या काही वर्षात. हे आता आपल्याला अगदी क्लिअरली दिसतंय.
सर, जसं ब्रदरहूड किंवा आपण जसं म्हणतो नेबरहूड फर्स्ट ही भारताची जी संकल्पना होती, त्या संकल्पनेला जागून भारताने आपल्या आजूबाजूच्या देशांना बऱ्यापैकी मदत केलेली आहे. मग ती आर्थिक असेल, वैद्यकीय असेल किंवा इतर प्रकारची असेल. पण जसं तुम्ही म्हणालात की दोन्ही देशांना झुंजवत ठेवून मधल्यामध्ये आपला लाभ करून घेणं ही भारताच्या आजूबाजूच्या सगळ्याच देशांची पॉलिसी राहिलेली आहे. पण तरी सुद्धा भारताने त्याचा कुठेही राग न मानता भौगोलिक परिस्थितीचा विचार करून आणि पुढे भविष्यातला विचार करून या सगळ्याच देशांबरोबरचे आपले संबंध सुधारण्यावरतीच कायम भर दिलेला आहे. आणि मला असं वाटतं Maldives बरोबरचे बिघडलेले संबंध परत एकदा थोडेसे रुळावर येण्यामध्ये भारताचा पुढाकार सुद्धा तितकाच महत्वाचा होता हे दोन आठवड्यापूर्वी झालेल्या बैठकीतनं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे कदाचित अगदी पहिल्यासारखे नाही तरी हे संबंध बऱ्यापैकी सुरळीत होतील अशी आशा सगळ्यांनाच आहे. आणि पुढच्या काळामध्ये ते नेमके कशा पद्धतीने मार्गी लागतात किंवा त्यांचा एक वळण आपल्याला बघायला मिळतं हे येत्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. पण आज या कार्यक्रमात जी काही माहिती तुम्ही दिलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.